खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांची मिरजगाव येथे बदली झाल्याने त्यांना खर्डा येथे सहकाऱ्यांकडून आणि ग्रामस्थांकडून सन्मानपूर्वक निरोप देण्यात आला. या कार्यक्रमात पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार आणि स्थानिक नागरिक भावूक झाले. विजय झंजाड यांनी खर्डा येथे कार्यरत असताना उत्तम शिस्त, लोकाभिमुख कामकाज आणि कर्तव्यपरायण कार्यशैलीने आपली वेगळी छाप सोडली. त्यांनी राबवलेल्या अभिनव उपक्रमांमुळे पोलीस व नागरिक यांच्यातील दृढ विश्वास झाला होता. नियुक्तीचा खेळ प्रत्येक सहकारी अधिकाऱ्यांच्या सेवेत अपरिहार्य असतो, पण झंजाड यांची सेवा, सहकाऱ्यांशी असलेला मैत्रीपूर्ण संबंध आणि जनतेसाठी बांधिलकी ही त्यांची खरी ओळख बनून राहिली. खर्डा पोलीस ठाण्यात झालेल्या या निरोप समारंभात अनेकांनी त्यांचे कार्य गौरवले. कार्यक्रम चर्चेचा विषय ठरला असून झंजाड यांना कार्यक्रमासाठी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. maharashtra T V twenty four करिता धानसिंग साळुंखे, खर्डा.
गुन्हेगारी होती किंवा जे लोकांचे तुझं माझं सारखं कंटिन्यू जे व्हायचं किंवा दारू पिणाऱ्यांचे त्रास व्हायचा, त्याच्यावर शंभर टक्के झंझाड साहेबांनी पूर्णपणे शंभर टक्के कंट्रोल आणलं होतं. आता आपण पाहत होतोच की आतापर्यंत ह्याच्या आधी पोलीस स्टेशन नव्हतं तर शहरामध्ये बस स्टँडवर आज महिला असू द्या किंवा संध्याकाळच्याला महिला जायचं सुद्धा अवघड होतं बस स्टँडवर किंवा गावात फिरणं सुद्धा. पण साहेब नुसतं कुठे बी घटना घडली तर लोक माहिती मी झंझाड साहेबांना सांगतो. काहींनी तर झंझाड साहेब पाहिलेच नव्हते.
खर्डा पोलीस स्टेशनचे ए पी I Jhanjha साहेब यांची काल मिरजगाव या ठिकाणी बदली झाली. तर आम्ही खर्डा परिसरातील सर्वांनी खूप त्यांची बदली झाल्याबद्दल हळहळ व्यक्त केली. खरंच झंझाड साहेब आडनावाप्रमाणे ते खरंच त्यांनी त्यांचा व कर्तृत्व गाजविलं व खर्डा व खर्डा परिसरातील जी वातावरण होतं ते.
सगळ्या समाजाला सगळ्या व्यवस्थितपणे त्यांनी हँडल करून <clears throat> जे त्यांनी जे ड्युटी त्यांची त्यांनी बजावली आणि खर्डा शहराला खरं तर पाहिलं तर झंझाड साहेब आठवणीत राहतील असंच त्यांनी ह्या आपल्या परिसरात काम केलेलं आहे. <clears throat> ज्या ज्या माणसावर कुठं अन्याय होत असेल त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी कायद्याचा बडगा उभारून त्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्या गोष्टी त्यांनी कायद्याचं पालन करूनच केलेलं आहे आणि त्यांना खरंच आपण पत्रकारांनी सुद्धा.